मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज एक आठवणीला उजाळा देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. मित्रांनो, तो सुवर्णकाळ मला आजही आठवतो, जेव्हा मी आकाशवाणीवर पत्रव्यवहार करायचो. जवळपास दोन हजार पाच साल हा व हे वर्ष असेल आणि त्यावेळेस साधारणतः फोनचा जमाना प्रामुख्याने नव्हताच. कुठं मोठं लँडलाईन फोन हे दिसायचे. मित्रांनो, आज मला तो दिवस आजही आठवतो, जेव्हा मला एका शिक्षक होते आणि त्यांचं एक रेडिओच्या संपर्कात असल्यामुळं सातत्याने त्यांचं एक पत्र आलं होतं मला. एन व्ही जाधव म्हणून एक शिक्षक होते आणि त्यांचं गाव कवठा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेडचं. एक अतिशय सुंदर असं हस्ताक्षर सरांचं होतं आणि सरांचं जेव्हा मला सुरुवातीला पत्र आलं पोस्टामध्ये, तर हा जो काही आठवणीचा किंवा जो माझं पत्रव्यवहाराचं जे माझं हे होतं, नातं होतं, ते नातं खरंच म्हणजे मला त्या दिवशी व्यक्त करता आलं नाही. कारण की हा दिवस माझ्या आठवणीत एवढा मी जपून ठेवला मित्रांनो, की आजही माझ्याकडं सरांचं पत्र हे मी खूप अशा व्यवस्थितपणे जपून ठेवलं आणि कधीकधी जर आठवणीचा उजाळा निघाला तर नक्कीच हे जुने पत्र मी पाहतो आणि हे पत्र जे काय आहेत त्यावर नक्कीच पुढील काळामध्ये मी एखादा व्हिडिओ ब नक्कीच बनवणार आहे. कारण की त्यावेळेस दोन हजार पाच हे वर्ष माझ्यासाठी खूपच म्हणजे प्रेरणाचा विषय ठरलेला आहे. कारण की महाराष्ट्रातील अनेक श्रोत्यांचे पत्र मी आजही जपून ठेवले आहे त्यावेळेचे. आता हे सांगण्याचं खरंच म्हणजे तात्पर्य तुमच्या जे काही माझं थंबनेल आहे आजचं, त्या थंबनेलवरून नक्कीच स सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की मी जे काही आज बोलणार आहे ते खरं म्हणजे पत्र व्यवहारावर ब बोलणार आहे आणि पत्रासंबंधीच एक आठवण आज तुमच्या सगळ्यांची मी शेअर करणार आहे. कारण की जे जुन्या काळातील एकोणीसशे अडुसष्टचा जो च चित्रपट आहे प्रदर्शित झालेला कन्यादान, त्या चित्रपटातील हे गीत आहे लिखे जो खत तुझे जो तेरी याद में. आणि हे गाणं गायलं आहे प्रसिद्ध असे गायक जे काही आपल्या संपूर्ण देशभराच्या रसिक श्रोत्यांच्या आजही मनामध्ये आहेत, ते आहेत मोहम्मद रफी यांचं हे गीत आहे. आणि त्यांनी गायलेलं हे गीत आजही अनेकांच्या आठवणीमध्ये आहे. आणि मित्रांनो, ह्या गीताला संगीत शंकर जयकिशन यांनी दिलं आहे आणि हे गीत नीरज यांचं आहे. तर या गीताच्या संबंधित आठ आज आठवण मी तुमच्याशी आपल्या संपूर्ण देशभरातील रसिकांच्या मनामध्ये आजही आढळ असे स्थान निर्माण केलेले मोहम्मद रफी साहेब यांनी हे गायलेलं गीत आहे. आणि या गीताने जो काही श्रोत्यामध्ये मध्ये एक आढळ असं नि स्थान निर्माण केलेलं आहे. कारण की हे जुन्या काळातील जी काही गाणी आहे, काही चित्रपट आहे, ती खूप माझ्या आवडीची आहे आणि प्रत्येकालाच हे हे गा हे चित्रपट, ही गाणी आजही प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत. तर मित्रांनो, मग नंतर आकाशवाणी बीडचा जो फोनिंग कार्यक्रम होता हॅलो गीतमाला, या कार्यक्रमात मी खूप असा संपर्क केला आणि एक दिवस उजाडला आणि माझा फोन हा फोन फरमाईश या कार्यक्रमात लागला. आणि त्यावेळेस आकाशवाणी बीड केंद्रावर नीता शहा या मॅडम होत्या आणि मग जो काही संवाद झाला माझा त्यांच्याशी, पाच मिनटं मी बोललो आणि या गीताबद्दलच खूप अशा माझ्या काही आठवणी आहे किंवा तो चित्रपट आणि त्यातील जे गा गायक आहेत मोहम्मद रफी, हे माझ्या खूप आवडीचे असे गायक आहेत. तर त्यांनी गायलेलं चित्रपट मी सुचवलो आणि हे चित्रपट गीत ज्यावेळेस मी रेडिओवरून ऐकलं किंवा माझी फरमाईशी पूर्ण झाली तर तो आ आनंद, त्या आठवणी काही औरच होत्या. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आठवणी उजाळा देण्याचा प्रयत्न मी केला आहे. धन्यवाद मित्रांनो.